एनडीएचे सी पी राधाकृष्णन विरुद्ध इंडिया आघाडीचे बी सुदर्शन रेड्डी उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी या दोन उमेदवारांमध्ये लढत होणार आहे. येत्या नऊ सप्टेंबरला ही निवडणूक होणार आहे. आता संसदेत संख्याबळ असल्यानं एनडीएला सी पी राधाकृष्णन यांना निवडून आणणं फारसं जड नसल्याचं सांगितलं जातंय. तरीही इंडिया आघाडीनं रेड्डी यांच्या रूपात आंध्र प्रदेशातील चेहरा दिल्यामुळं भाजपसोबत असलेले आंध्र प्रदेशातील टीडीपी आणि जनसेना पार्टीसारखे पक्ष काय भूमिका घेणार, या पक्षांचे खासदार एनडीएच्या उमेदवाराच्या विरोधामध्ये क्रॉस वोटिंग करणार का असे अंदाज मानले जात होते. पण टीडीपी कडून आपण एनडीएच्या उमेदवारासोबत असल्याचं स्पष्ट करण्यात आलंय. तर भाजपनं वाय एस आर काँग्रेसच्या जगनमोहन रेड्डींना सुद्धा आपल्या उमेदवाराला पाठिंबा देण्यासाठी विनंती केल्यामुळं वाय एस आर काँग्रेस सुद्धा सी पी राधाकृष्णन यांना मतदान करण्याची शक्यता आहे. पण या उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीतून भाजपनं तामिळनाडूचे मुख्यमंत्री MK Stalin यांच्या विरोधामध्ये एक मोठी खेळी खेळल्याचं सांगितलं जातं. कायमच भाजपच्या विरोधामध्ये ठामपणे उभं राहणारं दक्षिणेतल्या राज्यातलं नेतृत्व म्हणजे MK Stalin. पण भाजपनं त्या स्टॅलिन यांच्या तामिळनाडूतील सी पी राधाकृष्णन यांना उमेदवारी दिल्यामुळं स्टॅलिन यांच्या अडचणी वाढल्याचं बोललं जातंय. भाजपनं राधाकृष्णन यांना उमेदवारी देऊन स्टॅलिन यांच्या विरोधामध्ये कसा डाव खेळलाय, यामुळं स्टॅलिन यांची गोची होऊ शकते असं का म्हटलं जातंय, जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभिडू. भाजपनं सी पी राधाकृष्णन यांना उमेदवारी दिल्यानं स्टॅलिन यांची गोची झालीये असं म्हणण्याचं पहिलं कारण म्हणजे भाषिक अस्मितेला काउंटर. भाषिक अस्मिता हा नेहमीच तामिळनाडूच्या राजकारणाचा केंद्रबिंदू राहिलाय. तामिळनाडूचे मुख्यमंत्री आणि डीएमकेचे प्रमुख MK Stalin यांनी हा मुद्दा आपल्या मुख्य राजकीय अजेंडा म्हणून सातत्यानं उचलून धरलाय. भाषिक अस्मितेचा मुद्दा मोठा करण्यासाठी स्टॅलिन यांनी घेतलेली कठोर भूमिका म्हणजे एन ई पी मधल्या त्रिभाषा सूत्राची. केंद्र सरकारनं नवीन शिक्षण धोरणामध्ये त्रिभाषा सूत्र पुढे केल्यावरती स्टॅलिन यांच्या डीएमकेनं लगेच सरकारच्या या धोरणाला हा तमिळ अस्मितेवरचा हल्ला आहे असा रंग दिला. तामिळनाडू परंपरेनं हिंदी विरोधी भावना ठळक असलेलं राज्य असल्यानं स्टॅलिन यांनी हीच संधी साधून भाषिक अस्मितेचा मुद्दा आपल्या राजकारणाचा प्रमुख मुद्दा केला. तामिळनाडूत फक्त दोनच भाषा असणार, पहिली तमिळ आणि दुसरी इंग्लिश. तामिळनाडूवरती हिंदी लादण्याचा हा केंद्राचा डाव आम्ही यशस्वी होऊ देणार नाही अशी स्पष्ट भूमिका स्टॅलिन यांनी विधानसभेतून आणि आपल्या जाहीर भाषणामधून मांडली. याशिवाय डीएमकेने आंदोलन करून विद्यार्थी संघटनांना सोबत घेऊन त्रिभाषा म्हणजे हिंदी लादणंच असा मेसेज राज्यामध्ये पोहोचवला. इतकंच नाही तर या मुद्द्यावरून त्यांनी दक्षिणेतील राज्यांच्या मुख्यमंत्र्यांना एकत्र आणण्याचा प्रयत्न सुद्धा केला. यानंतर तमिळनाडूमध्ये ठिकठिकाणी आंदोलनं झाली. सरकारी कार्यालयांवरच्या हिंदी पाट्यांना काळं फासण्यात आलं. या सगळ्यामुळं त्रिभाषा मुद्दा केवळ शैक्षणिक धोरणाचा भाग न राहता तो तमिळ अस्मिता आणि स्वाभिमानाचा प्रश्न म्हणून मांडला गेला. त्यामुळं विरोध फक्त मोठा न राहता तो भावनिक पातळीवरती जनतेला भिडणारा ठरला. यामुळे झालं काय तर भाषिक अस्मितेचे रक्षण करता म्हणून स्टॅलिन यांची इमेज मोठी व्हायला लागली. तमिळ माणूस, भाषा आणि द्रविडियन संस्कृतीसाठी स्टॅलिन कायम पुढे राहतात असं त्यांच्याबद्दल बोललं जाऊ लागलं. पुढच्या वर्षी होणाऱ्या विधानसभा निवडणुकांसाठी ही गोष्ट स्टॅलिन यांना पूरक ठरत होती.
पण आता भाजपनं तामिळनाडूतल्याच सी पी राधाकृष्णन यांना उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार केले, त्यामुळं ही गोष्ट स्टॅलिन यांना अडचणीत आणू शकते. तमिळ अस्मितेचा मुद्दा मोठा करणाऱ्या स्टॅलिन यांनी जर आपल्याच राज्यातल्या राधाकृष्णन यांना पाठिंबा दिला नाही तर स्टॅलिन तमिळ अस्मितेचा फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी आणि राजकीय फायद्यासाठी वापर करतात असा मेसेज लोकांमध्ये जाऊ शकतो. आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती हे भाजपसाठी मोठं हत्यार ठरू शकतं. यामुळे आपल्याच गेम प्लॅनमध्ये स्टॅलिन अडकू शकतात आणि भाजप आणि त्यांचा सहकारी पक्ष अण्णा द्रमुकला याचा नक्कीच फायदा होऊ शकतो. राधाकृष्णन यांना उमेदवारी देऊन भाजपनं स्टॅलिन यांची गोची केली आहे असं म्हणण्याचं दुसरं कारण म्हणजे दिल्ली विरुद्ध साऊथ हा प्रचार बोथट करणं. दिल्लीतलं भाजप सरकार तमिळनाडूवरती अन्याय करत असल्याचा प्रचार कायमच तमिळनाडूचे मुख्यमंत्री स्टॅलिन यांच्याकडून केला जातो. केंद्र सरकार तामिळनाडूच्या विकास कामांबाबत कायमच दुजाभाव करतं. गेल्या दहा वर्षामध्ये केंद्रानं तामिळनाडूमध्ये एकही महत्त्वाचा प्रकल्प मंजूर केला नाही. मेट्रो, रस्ते आणि इतर प्रकल्पांसाठीचा निधी रोखला. शैक्षणिक धोरण लागू केलं नाही म्हणून सर्व शिक्षा अभियान अंतर्गत राज्यांना दिला जाणारा दोन हजार कोटींचा निधी केंद्रानं थांबवला असे अनेक आरोप स्टॅलिन यांनी केले होते. या सगळ्याचा त्यांनी थेट द्रविड विचारधाराविरुद्ध आर्य विचारधारेशी संबंध जोडला होता. त्यामुळं निधी वाटपाचा मुद्दा हा थेट लोकांच्या भावनेशी कनेक्ट झाला. यामुळं यावरून सुद्धा तामिळनाडूतल्या जनतेच्या मनामध्ये केंद्र सरकार आणि भाजपाबद्दल रोष निर्माण करण्यामध्ये स्टॅलिन यांना यश आलं. पण तामिळनाडूच्या सी पी राधाकृष्णन यांना उपराष्ट्रपती पदासाठी पुढे आणून आपण दाक्षिणात्यातल्या राज्यांना आणि विशेष करून तामिळनाडूला प्रतिनिधित्व देत असल्याचा मेसेजच भाजपने दिल्याचं बोललं जातंय. देशातलं दुसऱ्या क्रमांकाचं पद तामिळनाडूतील व्यक्तीला देऊन आम्ही तामिळनाडूचा किती सन्मान करतो हे दाखवण्याचा प्रयत्न भाजपकडून करण्यात आलाय. त्यामुळे भाजपकडून दक्षिणेतल्या राज्यांवरती होत असलेला अन्याय या स्टॅलिन यांच्या भावनिक प्रचाराची धारच यामुळे बोथट होत असल्याचं दिसून येतं. भाजपनं या एका चालीनं फक्त स्टॅलिन यांच्या मुख्य प्रचार बिंदूवरती आघात केला नाही तर तामिळ जनतेत सहानुभूती मिळवण्याचाही प्रयत्न केलाय. यामुळं उत्तरेतला पक्ष अशी आपली इमेज खोडून काढत दक्षिणेत सुद्धा भाजप पुढे येऊ शकतो. पण भाजपच्या या खेळीनं स्टॅलिन मात्र बॅकफुटला जात असल्याचं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. उपराष्ट्रपती पदाआडून भाजपनं स्टॅलिन यांची केलेली तिसरी अडचण म्हणजे जातीय समीकरणं साधणं. एनडीएचे उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार सी पी राधाकृष्णन हे तामिळनाडूतील कांगू वेल्लाला गौंडर समाजातून येतात. पश्चिम तामिळनाडूमध्ये हा समाज प्रभावी मानला जातो. या समाजाच्या असलेल्या प्रभावामुळे पश्चिम तामिळनाडूला कांगू नाडू असंही संबोधलं जातं. या भागामध्ये तिरुपूर, कोइंबतूर, इरोड, सालेम या जिल्ह्यांचा समावेश होतो. तामिळनाडूसाठी या जिल्ह्यांचा पट्टा हा औद्योगिक पट्टा आहे. त्यामुळेच कांगू वेल्लाला समाजाचं तामिळनाडूसाठी असलेलं आर्थिक महत्त्व मोठं आहे.
याशिवाय कांगू वेलाला समाज तामिळनाडूतील सत्तरपेक्षा जास्त विधानसभा मतदारसंघांमध्ये निर्णायक ठरतो. विधानसभेच्या निकालामध्ये या समाजाकडे किंगमेकर म्हणून पाहिलं जातं. त्यामुळं निवडणुकांच्या तोंडावरती कोणताही पक्ष या समाजाला दुर्लक्षित करू शकत नाही. इतिहास पाहिला तर हा समाज गेल्या काही काळापासून ए I D M केचा मजबूत मतदार वर्ग राहिलाय. तमिळनाडूचे माजी मुख्यमंत्री एम जी रामचंद्रन आणि जयललिता यांच्या काळात या समाजानं ए I D M केला मोठ्या प्रमाणावरती पाठिंबा दिला. पण जयललितांच्या निधनानंतर राज्यामध्ये ए I D M केची ताकद कमी झाल्याचं दिसून आलं. पण भाजप गेल्या काही काळापासून कांगू वेलाला समाजावरती आपली पकड मजबूत करण्याच्या प्रयत्नात आहे. आता हा समाज स्टॅलिन यांच्या डी एम केच्या बाजूनं कधी झुकत नसल्यामुळं या समाजाला आपलंसं करण्यासाठी आणि विधानसभेतल्या महत्त्वाच्या जागांवरती आपलं वर्चस्व निर्माण करण्याचा भाजपचा विचार आहे. त्यामुळेच कांगू वेलाला गौंडर या समाजातून येणाऱ्या सी पी राधाकृष्णन यांना उमेदवारी देऊन भाजपनं या समाजाचा पाठिंबा मिळवण्यासाठी महत्त्वाचं पाऊल पुढे टाकल्याचं दिसून येतं. हीच गोष्ट आगामी विधानसभेसाठी स्टॅलिन यांचं टेन्शन वाढवणारी ठरू शकते. भाजपनं स्टॅलिन यांची गोची केली आहे असं म्हणण्याचं चौथं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे इंडिया आघाडीला इन्सिक्युअर करण्याचा प्रयत्न. सी पी राधाकृष्णन यांची उमेदवारी जाहीर व्हायच्या आधी केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी फोनवरती MK Stalin यांच्याशी चर्चा केल्याच्या बातम्या आल्या होत्या. या चर्चेनंतरच भाजपनं राधाकृष्णन यांची उमेदवारी जाहीर केली. तसंच गेल्या काही महिन्यामध्ये स्वतः राधाकृष्णन यांनी स्टॅलिन यांना फोन करून त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली होती. या सगळ्या गोष्टी स्टॅलिन यांच्या भूमिकेवरती प्रश्नचिन्ह उभं करत असल्याचं सांगितलं जातंय. आगामी विधानसभा निवडणुकांचा विचार करून तामिळनाडूच्या जनतेमध्ये चुकीचा मेसेज जाऊ नये म्हणून राधाकृष्णन यांना पाठिंबा देण्याचा विचार जर स्टॅलिन यांनी केला तर त्यामुळं इंडिया आघाडीत त्यांच्याबद्दल नाराजीची भावना वाढू शकते. स्टॅलिन हे इंडिया आघाडीचे दक्षिणेतले महत्त्वाचे नेते असल्यामुळं जर त्यांनी इंडिया आघाडीच्या विरोधामध्ये भूमिका घेतली तर यामुळं इंडिया आघाडीला मोठं डॅमेज होऊ शकतं. एकंदरीतच एनडीएचे उमेदवार सी पी राधाकृष्णन यांना उपराष्ट्रपती पदासाठी पाठिंबा दिला नाही तर तमिळ अस्मितेच्या मुद्द्यावरून स्टॅलिन डॅमेज होतात आणि जर राधाकृष्णन यांना पाठिंबा देऊन इंडिया आघाडीच्या विरोधामध्ये भूमिका घेतली तर आगामी निवडणुकीमध्ये राजकीय पातळीवरती ती गोष्ट स्टॅलिन यांना जड जाऊ शकते. त्यामुळेच भाजपच्या या एका खेळीनं MK Stalin यांची गोची झाल्याचं म्हटलं जातंय. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.